अरे ये बाय जरा.
सगळी पुण्याचीच लोक होती. कोण होता त्याचा?
जरासं पुढे वा.
जरा कॅमेरा मागे.
2 मिनिट, 2 मिनिट भाभी, 2 मिनिट.
आदित्य.
महाराज, त्यासाठीच काल जे घडलेलं आहे, एक मिनिट मागे, काल जे घडलेलं आहे परवा सगळा निषेध भारतामध्ये केलेलाच आहे आणि स्वतः प्रशासनानं येऊ नका म्हणून सांगितलं तरी त्यांनी सांगितलं आम्ही जाणार, आज तुमची विचारपूस करणार, तुम्ही एक दोघ जण बोला, काय झालं, कसं झालं, व्यवस्थित सांगा, जे
एकातच बुम दे.
मैं हिंदी में हिंदी में मैं बोलती हूँ.
नुकसान झालं. हा हा.
हाँ? ये करे ये अच्छा नहीं करे. सब तलवार लेके सब बच्चों के पीछे, बड़ों के पीछे. आज ये मस्जिद की क्या हालत है, ये नहीं होना चाहिए था, होना चाहिए था. छोटे छोटे बच्चे, इतने बच्चे लेके जंगल में भागे और सब जन तलवार लेके उनके पीछे. बारिश बहुत था. नहीं, ये क्या अतिक्रमण में नहीं था ना? ये गांव था क्या अतिक्रमण में? ये नहीं था ना? फिर ये क्यों इस गांव में हुआ?
हमारा अतिक्रमण में आता है क्या बोलो? काय का अतिक्रमण करे उन्होंने?
अतिक्रमण बाजू में रह गया.
अतिक्रमण किधर है? हमारे घर है,
आज ये औरत मेहनत करके इसने अपना
नहीं रहते वो लोग चोरी करे मेरे गले से, मेरे कान से लेकर
चोरी मेरे उसके घर में घुस के कान में से इसका निकाल.
हमारे अल्लाह का घर तहस नहस करे. मग ते अतिक्रमण तुम्ही इथं का केलं? इथं नाही करायचं होतं. तुम्ही गडावरच होतं, गडावर करून घ्यायचं. आम्ही अतिक्रमण मध्ये होतो काय? मग आमची ही मशीद तोडायची काय गरज? आमची घरादार तोडायची, आमची मेलेली माणसं कब्रस्तानात घाललेले आहेत, मग त्यांची तोडायची काय गरज? हा, ते का तोडलं? ती मेलेली माणसं येणार होती काय उठून तुम्हाला मारायला?
आणि रडतोय आमची मस्जिद गेली, आमचा गाव गेला, आमची मस्जिद गेली, आमचा गाव गेला, आमच्या गाड्या तोड्या सगळ्या गेल्या, सगळी लूट केली, आमचं काय राहिलं नाही, आमच्या गावातलं काय राहिलं नाही, गाव चाललं जागी जाऊन.
त्याचं आम्हाला काय वाटत नाही हा? घराची आम्हाला काय वाटत नाही, पण आमच्या मशिदीचं एवढं हे झालंय सगळं. आम्ही जीव घेऊन रानात पळालेली ती जीवासाठी, आमची लहान लहान मुलं घेऊन आम्ही पळालेली. आम्ही आता काय करायचं? आणि आम्हाला संरक्षण पाहिजे आम्हाला.
तुम्हाला निरोप द्यायची व्यवस्था करतो. आता 2 मिनिटं कादरबाई बोलतात.
आहोत आम्ही परत
और तुम्हारे साथ बैठक करेंगे. अभी जाने के साथ हमारी काम हो जाएगा इंशाअल्लाह.
ते शासकीय मदतीची कशी मागणी करणार आहे?
पाणी केली काय नेमकं महाराज परिस्थिती?
थांबा की, थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
कधी विचार केला नव्हता अशी गोष्ट घडली आहे. आणखीन नादुरुस्त सगळं दंगा दोष हे करून सगळं मोडतोड एवढी मोठ्या प्रमाणात झालेली आहे की कोणी त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही.
शासनाकडे काय मागणी करणार आहे?
सगळ्याची
भरपाई त्यांनी द्यायलाच पाहिजे.
भरपाई दिलीच पाहिजे त्यांनी.
कदाचित प्रशासनाने प्रयत्न केला असता तर हे थांबलं असतं का?
टळलं असतं का प्रशासनाने?
कोणी
प्रशासनाने प्रयत्न केले असते अतिक्रमण काढण्यासाठी विशाळगडावरील, तर
हे सगळं थांबलं असतं.
एवढी नासधूस थांबली असती का असं वाटतं?
याचा आणि वरचा काही संबंध नाही. प्रत्यक्ष जरी नसला तरी इथं जरा वेगळं दिसतंय.
महाराज, खरं तर अनेक महिलांनी आपल्यासमोर आक्रोश व्यक्त केला, मोठं नुकसान झालेलं आहे. या सर्वांचा महिलांचा आक्रोश जो तो या सर्व नुकसानीबाबत होता. यासाठी आता पुढे आता आपण कशा पद्धतीने सांत्वन केला, काय त्यांना धीर दिला?
तेच आता जेव्हा आपण कोल्हापूरला जाऊ आणि सगळे मिळून एकत्र बोलू तेव्हा त्यातनं मार्ग शोधून काढू आणि निश्चितच या सगळ्यांना काय याची नुकसान भरपाई होईल असा प्रयत्न करू.
Thank you.
झालं ए झालं काय साहेब, काय सांगाल? पूर्ण भागाचे नुकसान पाहणी केलेली आहे.
नाही, आता इथं बघितलं, शाहू महाराज जे आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत, प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे. प्री प्लॅन्ड अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं, यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल, परंतु त्याच्यापेक्षा कुणी यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी. रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचेही वक्तव्य आलेलं नाही. किमान हे घडलेलं आहे, हे चुकीचं घडलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावच नाही आहेत यामध्ये. त्यामुळे मला वाटतं प्रशासन कुठंतरी ज्यांनी केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार साहेब आणि आम्ही त्यांना देऊ.
खरं तर या संपूर्ण गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध नव्हता, मात्र तरी तोडफोड करण्यात आली.
या गावाचा 1% सुद्धा अतिक्रमणाशी संबंध नाही.
महिला आक्रोश.
याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी आहे.